श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. दरवर्षी चैत्र महिन्यातील पौर्णिमेला पवनपुत्र हनुमानजींची जयंती साजरी केली जाते. या शुभदिनी माता अंजनीच्या उदरातून हनुमानजींचा जन्म झाला. हनुमानाचे खऱ्या मनाने स्मरण केले तर ते प्रत्येक संकटात भक्तांचे रक्षण करतात. यंदा भगवान हनुमानाची जयंती ही 23 एप्रिल 2024 रोजी साजरी केली जाणार आहे. हनुमान जयंती म्हणजेच हिंदू देवता हनुमान यांचा जन्मदिवस आहे. चैत्र महिन्यातील पौर्णिमे तिथीच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी हनुमान जयंती साजरी केली जाते. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय केले जातात. बघा, आपण नेहमीच हनुमान जयंती आहे तर काही उपाय करत असतो. त्याचबरोबर शनिवारी हनुमानाला जातो, तेल अर्पण करतो, रुईच्या पानांच्या माळा देखील अर्पण करत असतो. परंतु हनुमान जयंतीला काही खास उपाय आपण स्वतःसाठी करायचा आहे तर याचे फळ हे नक्कीच कैक पटीने मिळणार आहे. त्यामुळे हा उपाय प्रत्येकाने नक्की करा. बघा, आयुष्यात कितीही कठीणातील कठीण समस्या असो, काही अडचणी असो, त्याचबरोबर काही साडेसाती असेल, काही दोष देखील असतील तर ते या उपायाने कमी होणार आहे. असा अगदी साधा आणि सोपा हा उपाय आहे. त्याचबरोबर व्यवसाय चालत नाही, कोणतेही काम तुमचे पूर्ण होत नाही, सतत अडथळे येत आहे, व्यवसाय बंद पडला आहे, म्हणजेच काय तर निगेटिव्हिटी आहे, त्यासाठी हा उपाय करायचा आहे. तर तो जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा, हा उपाय आपण आपला स्वतःच करायचा आहे, मात्र तो करण्याआधी एक गोष्ट मात्र लक्षात घ्या. तुम्हाला जर मासिक धर्म आला असेल किंवा विटाळ जर असेल तर हा उपाय तुम्ही करू शकत नाही. त्याचबरोबर ज्या महिला गर्भवती आहे त्यांनी देखील हा उपाय अजिबात करू नये. हा स्वतःवर करायचा आहे. हे उपाय का तुम्ही घरातच करायचा आहे. प्रत्येकाच्या घरात मारुतीचा फोटो असेल किंवा काहींच्या घरात नसेल देखील, परंतु नसेल तर काहीच हरकत नाही. तुमच्या घरात जर श्रीरामांचा फोटो असेल किंवा श्री विष्णूंचा जरी फोटो असेल तर त्यासमोर बसून हा उपाय तुम्ही करू शकता. किंवा यापैकी काहीच नसेल तर अगदी आपल्या स्वामी महाराजांचा फोटो जरी असेल ना तर त्याच्यासमोर बसून देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर काय करायचं आहे, तुम्हाला सर्वात आधी एक नारळ घ्यायचा आहे.
तो नारळ तुम्ही सोलायचा नाही, जसा आहे तुम्ही दुकानातून आणलेला आहे ना अगदी तसाच घ्यायचा आहे. आणि हा जो नारळ आहे तो तुमच्या उजव्या हातात घ्यायचा आहे आणि देवासमोर बसून तुम्ही स्वतःभोवती डोक्यापासून खाली असा हा 7 वेळा तुम्हाला गोल उतरवायचा आहे. म्हणजेच काय तर तुम्ही गोल फिरवणार आहात. आणि हे करत असताना आपण सर्व पॉझिटिव्ह असा विचार करायचा आहे. प्रत्येक गोष्ट सकारात्मक घडणार आहे, घडलेली आहे असाच विचार करायचा आहे. जसं की बघा, माझ्या आयुष्यात सर्व काही चांगल्याच गोष्टी आहेत, मी कामात अतिशय प्रगती करणार आहे किंवा केलेली आहे, माझा व्यवसाय धंदा खूप चांगला चालणार आहे व त्याचबरोबर माझ्या जीवनात कोणत्याच अडचणी येणार नाही, असा सकारात्मक विचार करायचा आहे. असं नाही की मी खूप दुःखात आहे, मी खूप संकटात आहे, असं बोला की मी खूप सुखात आहे, माझ्या आयुष्यात काहीच संकट नाही, असं पॉझिटिव्ह तुम्हाला ह्या करत असताना बोलायचं आहे. 7 वेळा हा नारळ तुम्हाला उतरवायचा आहे व त्यानंतर तसाच तो नारळ घेऊन तुम्हाला जवळपासच्या एखाद्या मारुतीच्या मंदिरात जाऊन जायचं आहे. आणि त्याचबरोबर हा उपाय करताना आपण कोणाशीही बोलायचं नाही. त्याचबरोबर मंदिरात जाताना देखील तुम्ही कोणासोबत बोलायचं नाही. त्याचबरोबर तुम्ही पाठीमागे देखील वळून देखील बघायचं नाही. आणि हा नारळ आहे तो तुम्ही मंदिरात नेऊन ठेवायचा आहे. तुम्ही मंदिरात बघा कुठेही ठेवला तरी चालेल किंवा तुम्ही अगदी मारुतीच्या चरणापाशी जरी ठेवला तरी अतिशय उत्तम. त्यानंतर तुम्ही त्यांना प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यातील सर्व संकटे, दुःख, समस्या दूर करा. हे करून झाल्यावर तुम्हाला तिथेच मंदिरात बसूनच किमान एक वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. तुम्ही 11 वेळा केलं तरी चालणार आहे, नाहीच तर किमान एकदा तरी हनुमान चालिसा तर तिथे बसून तुम्हाला पठण करायचं आहे. हा अतिशय प्रभावी असा उपाय आहे, नक्की करून बघा. अर्थात अगदी श्रद्धेने, विश्वासाने हा उपाय करायचा आहे. कुठलीही सेवा किंवा उपाय आपण जेव्हा करत असतो ना तेव्हा आपला विश्वास आणि तितकी श्रद्धाही तेवढीच हवी, तरच त्याचे फळ मिळते. नाहीतर मनात नाही आणि उगाच करायचं आहे तर त्याचं फळ कधीच मिळत नाही. हा अतिशय प्रभावी असा उपाय आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला दिवसभरात किमान एकदा तरी मारुती स्तोत्र नक्कीच पठण करायचं आहे. याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येकाने स्वतःसाठी हा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा.
झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय श्रीराम.